वांगणीमध्ये कचऱ्याची समस्या दिवसेंदिवस वाढतच असून नव्याने वसाहत झालेल्या भागात कचऱ्याचं साम्राज्य दिसून येत आहे. अशातच वांगणी पश्चिमेकडील वॉर्ड क्रमांक 4 हद्दीत वांगणी कुडसावरे रस्त्यालगत अघोषित डंपिंग पाहायला मिळतंय. वांगणी कुडसावरे रस्त्यालगत विद्याविकास शाळेच्या पुढे स्वर्गीय हरिश्चंद्र शेलारनगर कमानीच्या आत नव्याने चाळ बांधकाम होऊन रहिवासी वसाहत झाली आहे. मात्र या कमानीला लागूनच सध्या कचऱ्याचं साम्राज्य तयार होताना दिसून येत आहे. रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला अनेक वर्षापासून असलेले जलाराम मंदिर आहे, तर हाकेच्या अंतरावर विद्याविकास शाळा आहे. वांगणी आणि कुडसावरे या दोन गावांना जोडणारा हा मुख्य रस्ता असल्याने या रस्त्यावरून मोठ्या प्रमाणात रहदारी असते. इतकंच नव्हे तर जवळच शाळा असल्याने शाळकरी विद्यार्थ्यांची देखील वर्दळ असते. समोरच मंदिर असल्याने ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी दर्शनासाठी आणि विश्रांतीसाठी येत असतात. मात्र असं असताना रस्त्याशेजारीच नव्याने तयार होत असलेल्या अघोषित डम्पिंगमुळे नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. या कचऱ्याच्या साम्राज्यामुळे परिसरात दुर्गंधी पसरत असून साथीच्या रोगांना निमंत्रण मिळतंय. त्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात येण्याची शक्यता नाकारता येत नाही. याची गंभीर दखल घेत ग्रामपंचायत प्रशासनाने हा कचरा त्वरित उचलावा, तसेच कचऱ्याचे योग्य नियोजन करून कचरा टाकणाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी केली जाते. अरुण बैकर, Vrutt Marathi, Wangani.
Like, comment, share and subscribe.